सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र दक्षिण काशी धारेश्वर महादेव मंदिर, कचनेर, तालुका जिल्हा संभाजीनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
फक्त एक शिवाजी एक पवाडा, कीर्तन संपलं. विठोबा रखुमाई. या महाराष्ट्राला कोणी वाचवणार आहे की नाही? या महाराष्ट्राला कोणी वाचवणारा निर्माण होणार आहे की नाही? सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये आनंद निर्माण झाला. अरे गडकराची धर्मपत्नी आई लक्ष्मीबाई जिजामासाहेबांना विचारतात, मासाहेब आपण 7 महिन्याच्या गर्भिणी आहात, धर्मशास्त्राच्या नियमाप्रमाणे तुम्हाला खावं प्यावं असं वाटत नाही का? शहाजीराजांनी डोहाळे विचारले, डोहाळे सांगायला सुरुवात झाली आणि त्या डोहाळे सांगत असताना डोहाळे सांगायला सुरुवात झाली. ओम नमो श्री जगदंबे नमन तुझं आंबे करुणी प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्यात, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूचा गात गुणगान, शिरहाजी जी
शिवप्रभूचे गात गुणगान शिवप्रभूचे गात गुणगान.
राजा, तुम्हाला डोहाळे ऐकायचे का? या महाराष्ट्रामध्ये कोणी देवाला मानत नव्हतं. राहील यज्ञ मोडीला कीर्तन पाळाला ब्राह्मण दैत्य भेन, ही परिस्थिती निर्माण झाली होती. कोणी देव देवताची पूजा करत नव्हतं. अरे या यवनाने थैमान घातला होता. अरे महाराष्ट्र पोखला सुरुवात केली होती. शहाजी राजांनी विचार केला, जिजामासाहेबांनी सांगितलं काळजी करू नका. शाहिराने साज चढविला, शाहिराने साज चढविला, मुक्कामी आळंदी गावाला, खेड तालुका पुणे जिल्ह्याला, नमन माझे साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, माता पित्याला, भाविक जनाला. माय मावल्यांनो, या महाराष्ट्राचा इतिहास सांगत असताना नसत्या झाल्या जिजामासाहेब तर नसत्या झाल्या शिवराय, और नसत्या झाल्या शिवराय तर नसत्या राहिल्या लेकीबाळी, नसत्या राहिल्या लेकीबाळी तर नसते राहिले पवित्र कुंकू कपाळी, अरे नसते राहिले मंदिरावर कळस तर नसते राहिली दारामंदी पवित्र तुळस. आणि म्हणून त्या जिजामासाहेबाला मानाचा मुद्रा करत असताना राजा तुम्हाला डोहाळे ऐकायचे का?
चालू सातवा मास राणी साहेबाला, चालू सातवा मास राणी साहेबाला, काही बोली सिंहाजी राजाला, तुमचा जिरा टोप हवा मला, करगरा फिरवी पट्ट्याला, करकरा आवळी मुठीला. राजा कोणी कोणाला मानत नव्हतं, कोणी मानित नव्हतं कोणाला, देवादी कला देश धर्माला, आया बहिणी देता दुश्मनाला, लाज पाहिजे मिशा बाळगायला, त्रात नव्हती हिंदू धर्माला जिरहाची जी, त्रात नव्हती हिंदू धर्माला जिरहा नव्हती हिंदू धर्माला जिरहाजी, त्रात नव्हती हिंदू धर्माला जिरहाजी.
जिराजी दागनोती धर्माला जिराजी नव्हती धर्माला जिराजी.
जिजाऊ साहेब सांगतात, राजा राजा तुम्हाला डोहाळे ऐकायचेत का? राजा या स्त्रियावर भर दिवसा अत्याचार होतात राजा, या मायमावल्यानी कुणाकडे बघायचे? राजा यांच्या असणाऱ्या तरुण लेकीबाळी उचलून नेतात राजा, आपल्या डोळ्यासमोर कधी येणार आहे? जिजाऊ महासाहेब कवळा अंतःकरणाच्या असणारी ती 7 महिन्याची गर्भिणी सांगतात, राजा असं वाटतंय तुमच्या पायातला कोल्हापुरी बूट पायाशी घालावा, तुमच्या गळ्यातली कवड्याची माळ माझ्या गळ्याशी घालावी अशी वाटते. राजा तुमच्या डोक्याचा कास्तारा तो झिरे टोप डोक्याशी घालावा असं वाटतो, कमराशी बांधलेला भगवा सेला कमराशी बांधावा असं वाटतो, कमराशी शमशेर खावावा अशी वाटती. राजा जो सोया माई माऊलीला उचलून येत असेल असे हायवाराचं शिर एका बाजूला आणि धड एका बाजूला करावं असं वाटतं, कारण पोटामध्ये तशी रत्नाची खाण होती. आणि म्हणून हिंदवी स्वराज्य स्थापून मोठ्या हिमतीनं शूर शिवाजीनं, हिंदवी स्वराज्य स्थापून मोठ्या हिमतीनं शूर शिवाजीनं, राजा अभिषेक समारंभास केला शूराने इतिहास. ऐक शूर शाहिराचा इतिहास जिरहाची जी, आक शूर शाहिराचा इतिहास जिरहाची जी, शाहिराचा इतिहास जिरहाजी, ऐक शूर शाहिराचा इतिहास जिरहाजी.
ऐक शाहिराचा इतिहास विराजी, ऐक शाहिराचा इतिहास विराजी.
तो दिवस ठरला गेला. त्या दिवशी तारीख होती 19 फेब्रुवारी 1630, आता फाल्गुन मध्य तृतीया शके 1551. सगळ्या मायमावल्या म्हणू लागल्या. पहिल्या दिवशी राजा दरबारी आला वंशाला बाळ शिवाजी, स्वराज्याची अशी करी तयारी, गर्जे शिवनेरी पहिल्या अवतारी जो बाळा जुरे जू, गर्जे शिवनेरी पहिल्या अवतारी जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना गपरी, लावू घाली ती दासी सुंदरी, पाळण्यात घालून हलवा सत्वरी जुबाळा जुरे जू. पाळण्यात घालून हलवा सत्वरी जुबाळा. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा, पुऱ्या तुराने बांधून थाटा, उठा बायानो सुंटोले वाटा जुबाळा जुरे जू. उठा बायानो सुंटोले वाटा. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली, ज्ञानराज माऊली.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र दक्षिण काशी धारेश्वर महादेव मंदिर, कचनेर, तालुका जिल्हा संभाजीनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.